मला नंतर हॉस्पिटलमधून घेऊन आले, आत टाकलं मला मला आणि माझ्या भावाला.
त्याच वेळी? बर, म्हणजे मग तुम्हाला आत टाकलं त्याचा तरी एफ आय आर केला का?
हो, एफ आय आर केला ना. संध्याकाळी पाच वाजता एफ आय आर केला.
बर बर.
सकाळी सकाळी आत टाकलं होतं आणि संध्याकाळी पाच वाजता एफ आय आर केला. सुनील महाडिक हा म्हणजे पोलीस स्टेशनचा एक कसा कत्तलखान्यावाने वापर करत होता. गुरं धरून आणल्यावानी माणसं धरून आणायचा, मारायचा, हाणायचा, कस्टडीत आत मेलं तरी काही हरकत नाही, मी बघून घेतो असा शब्द वापरणारा माणूस. माझ्या आईला सोळा नऊ दोन हजार एकोणीसला त्याने जमिनीचा ताबा दिला नाही आम्ही म्हणून अटक केली होती. आणि अटक करून आत टाकल्यानंतर दहा मिनिटांनी माझ्या आईला अटॅक आला. डॉक्टर संपदाचं जे केसेस झाल्या तर लोकांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की त्या महिलेची चूक होती किंवा ते काही वेगळं वळण देत आहेत.
हा
तर हे सगळं महाडिक करतोय सुनील महाडिक, आणि महाडिक हा बनाव रचण्यात इतका एक्सपर्ट आहे.
हा
म्हणजे आमच्या केसेसमध्ये मी स्वतः अनुभव घेतलेला, माझा अनुभव तुमच्या पुढे मांडतोय की बनाव रचण्यात इतका एक्सपर्ट आहे.
बरोबर
त्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळवायचा म्हणून त्यांनी जे मेलेलं मड आहे ते गुंतलेलं होतं नदीत, ते नंतर ढकलून दिलं नदीत आणि त्या ह्याच्या साह्याने, ट्यूबच्या साह्याने, ट्यूबवेलच्या साह्याने जाऊन धरून असं दाखवलं.
हा बर बर काय बोलता?
म्हणजे बनाव असा रचला की मी ते हे केलं, एकदम धाडसी कृत्य केलं.
हा हा बर. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण बघतोय की अख्ख्या देशभरामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फलटणची नाचक्की झालेली आहे. कशामुळे नाचक्की झालेली आहे? तर जी संपदा मुंडे डॉक्टर आहे, ही जी भगिनी आहे, तिने आत्महत्या केली. आणि कशामुळे आत्महत्या केली? तर जे पोलीस आहे, जे तिथले स्थानिक भाजपचे नेते आहेत, आरोग्य खातं आहे, तर या सगळ्यांनी तिच्यावर अन्याय केलेला आहे, तिला त्रास दिला होता, तिला छळलं होतं. तर जे अनेक पोलीस अधिकाऱ्यांनी तिला छळलेलं आहे त्याच्यामध्ये त्यातलं एक नाव सुनील महाडिक हे पोलीस अधिकारी तिथं होते. तिने त्यांच्याकडे तक्रार केलेली होती, त्यांनी तिचा मोबाईल ब्लॅकलिस्टमध्ये टाकला होता. त्याच्यानंतर तिच्या उलट तिच्या विरोधातच आरोग्य खात्याकडे तिने त्या सुनील महाडिकने तक्रार केलेली होती आणि त्या महाडिकच्या विरोधात प्रचंड असा संताप जनमानसामधून व्यक्त केला जात आहे. तर हा जो सुनील महाडिक आहे तो आता प्रमोशन घेऊन गडचिरोलीला गेलेला आहे, डीवायएसपी तिथे झालेला आहे. परंतु त्या अगोदर तो फलटणला होता, जेजुरीला होता आणि दौंडला होता. तर त्याने अन्यत्र सुद्धा असे भयानक असे प्रकार केलेले आहेत, अनेकांवर त्याने अन्याय केलेला आहे. आणि हा अन्याय कसा केलेला आहे त्याचं एक दोन एक दोन उदाहरणं माझ्याकडे आलेली आहेत दौंडमधली. तर दौंडमधले एक नागरिक माझ्या सोबत आहेत, त्यांचं नाव आहे महेश चोरमले. तर त्यांच्यावर, त्यांच्या कुटुंबियांवर कसा अन्याय झालेला आहे हे मी त्यांच्याकडून ऐकून घेणार आहे. तर महेशजी, Lay Bhariमध्ये तुमचं स्वागत. तर मला सांगा, तुम्ही दौंडचे आहात, तर त्या दौंडमध्ये तुमच्यावर काय अन्याय झालेला आहे? त्या सुनील महाडिक जो आहे, जो पोलीस अधिकारी होता, तर त्याचा आणि तुमचा कसा संबंध आला?
दौंडमध्ये ज्या माझ्यावर खोट्या गुन्हे दाखल झाले त्याच्यातून आमचा संबंध आला. पोलीस स्टेशनचा जो पोलीस पदाचा गैरवापर करत होता सुनील महाडिक पी आय असताना, त्याच्यातून आमचा त्याचा माझा संपर्क.
खोटे गुन्हे म्हणजे काय काय गुन्हे दाखल केले होते? तुम्हाला अरेस्ट झाली होती का? तुम्हाला तुमच्या घरातल्यांना कुणा कुणाला अरेस्ट झाली होती ते जरा सविस्तर सांगा.
मी, माझा भाऊ, माझी आई किंवा इतर कुटुंबियांनाही त्यांनी धमकी दिली होती की तुम्हाला सगळ्यांना आत टाकेन. म्हणजे सविस्तर विषय असा आहे, सुनील महाडिक हा म्हणजे पोलीस स्टेशनचा एक कसा कत्तलखान्यावाने वापर करत होता. गुरं धरून आणल्यावानी माणसं धरून आणायचा, मारायचा, हाणायचा, कस्टडीत आत मेलं तरी काही हरकत नाही, मी बघून घेतो असा शब्द वापरणारा माणूस. माझ्या आईला सोळा नऊ दोन हजार एकोणीसला त्याने जमिनीचा ताबा दिला नाही आम्ही म्हणून अटक केली होती. आणि अटक करून आत टाकल्यानंतर दहा मिनिटांनी माझ्या आईला अटॅक आला.
बर, आतमध्ये म्हणजे पोलीस कोठडीत, म्हणजे त्याने तुमच्या आईला पोलीस कोठडीमध्ये डांबलं होतं.
अटॅक आल्यानंतर हो पोलीस कोठडीत डांबलं डांबलं
बर, हा, तर मग काय झालं? म्हणजे मारहाण वगैरे असं काय झालं का?
डांबल्यानंतर नाही, आईला म्हणजे घाबरून परिस्थिती सगळी आजूबाजूची परिस्थिती बघून म्हणजे त्रास झाला तिची. म्हणजे तिने कधी ह्या गोष्टी बघितलेल्या नाहीत, ज्या गोष्टी म्हणजे अचानक समोर आल्या त्या.
किती वय आहे तुमच्या आईचं?
आईचं वय आता अठ्ठेचाळीसच्या आसपास आहे.
बर, आणि त्यांना आतमध्ये टाकलं सुनील महाडिकने.
हो, आतमध्ये टाकलं होतं सुनील महाडिक, त्यावेळेस दौंडचे पी आय होते त्यावेळेस.
बर बर, मग अटॅक आल्यानंतर त्यांना कुठं नेलं?
अटॅक आल्यानंतर आम्ही आरडाओरडा केला, तर आरडाओरडा केल्यानंतर जे बाहेरचे पोलीस होते ते म्हणले पी आयला विचारल्याशिवाय आम्ही तुम्हाला सोडणार नाही. तरी पण मी जी परिस्थिती आईला आता अटॅक म्हणजे आईला कसं तरी होतंय, आईच्या छातीत दुखतंय असं बाहेरच्यांना सांगितलं तर ते म्हणले पी आयला विचारल्याशिवाय सोडणार नाही.
बर
तरी पण सगळे गेले, पी आयला विचारलं, पी आय बाहेर आला आणि म्हणला की ही बाई सुनील महाडिक, हा तो म्हणला की ही बाई मरू द्या, मी काय आहे ते बघून घेतो म्हणला, बाकीचं मी बघतो म्हणला.
बर, पी I म्हणजे कोण? हा, ते नाव सांगा. हा, बर बर
मग मी मी रागाच्या भरात गेटवर म्हणजे जे कस्टडीचं गेट असतं बाहेरच्या साईडचं आमच्या म्हणजे दौंड पोलीस स्टेशनचं असं हे आहे, ह्याचं फायबरचं वर्क आहे, फॅब्रिकेशनचं, त्याच्यावर लाथा घातल्या जोरजोरात, आरडाओरडा, माणसं गोळा झाली.
बर, कुणी?
मी म्हणजे आईला सोडवण्यासाठी बाहेर काढण्यासाठी तर माणसं गोळा झाली, बरीच माणसं गोळा होऊन बघायला लागल्यामुळं तो म्हणला की त्या महिलेला बाहेर काढा आणि दवाखान्यात जाऊ द्या.
तुम्ही? हा, हो, बर,
दवाखान्यात नेल्यानंतर तिथं स सगळं पोलीस स्टेशन हजर होतं.
हा,
तिथं गेल्यावर आम्हाला म्हणजे राखण थांबले की ह्या बाईला ॲडमिट करून ह्या पोराला माघारी नेऊन टाकायचं.
म्हणजे तुम्हाला?
हो, म्हणजे आईची परिस्थिती सुद्धा समजून देत नव्हती, मला अडवत होते आईची.
बर बर
मी मी डॉक्टरांकडे जाऊन विचारायचो माझ्या आईची परिस्थिती, तर पोलीस मला बाहेर ओढत होते. माझ्याकडं फेसबुकला मी व्हिडिओ टाकलेले होते त्याच्या बऱ्याचशा, काही डिलीट झाल्या, काही आहेत.
बर,
म्हणजे तिथं त्यावेळेस आमदार पण उपस्थित होते त्या म्हणजे घटना बघायला.
कोण आमदार ना?
Rahul Kul, आमचे दौंडचे आमदार Rahul Kul.
बर, म्हणजे तुमच्या मदतीसाठी आले होते का ते?
नाही, मदतीसाठी नाही आले, हे सगळं आमदारांच्या सांगण्यावरून झालं खरं तर.
अच्छा, म्हणजे आमदारच ह्या पाठीमागे होते.
हो, तर ते आल्यानंतर हो आणि हो हो आमदारांनी सांगायचं तसं ह्यांनी घुंगरं पायात घालून नाचायचे पोलिसांनी.
बर, तुमच्या विरोधात, म्हणजे तुमच्या आईला आतमध्ये टाकण्यामध्ये Rahul Kul. बर,
ही आमची इकडची पहिली परिस्थिती. म्हणजे अजून पण तीच चालू आहे. आता जर आम्हाला काय का तक्रार घ्यायची
म्हणजे जसं रणजित नाईक निंबाळकरांचं फलटणमध्ये नाव घेतलं जातंय, मान खटावमध्ये जयकुमार गोरेंचं नाव घेतलं जातंय, म्हणजे लोकांना ते पोलिसांना हाताशी धरून त्रास देतात, तसं राहुल कुलचंही दौंड मतदारसंघात चालू आहे का?
नाही. हो सेम, त्यापेक्षा पण भयानक मला म्हणायचंय.
बर
आम्ही म्हणजे जे विरोधात आहेत त्यांच्यासाठीच, कार्यकर्त्यांसाठी नाही. कार्यकर्त्यांसाठी ते तसं म्हणजे हे
बर.
साध्या भाषेत
राहुल, मला हे सांगा की तुमच्या आईला आतमध्ये पोलीस कस्टडीत टाकलं तर त्याच्या अगोदर काही त्यांच्यावर एफ आय आर वगैरे नोंद झालेली होती का?
नाही, एफ आय आर नोंद नव्हती, काय नव्हतं.
एफ आय आर नोंद नाही?
आम्हाला फक्त बोलावणं झालं की तुम्ही त्या जमिनीचा ताबा त्या महिलेला का देत नाही,
नाही मला सांगा, एफ आय आर नोंद करूनच पोलीस कोठडीमध्ये टाकलं जातं. त्यानंतर चोवीस चोवीस तासाच्या आतमध्ये त्यांचं मेडिकल करायचं असतं, त्यानंतर त्यांना दुसऱ्या दिवशी न्यायालयात न्यायचं असतं.
मेडिकल करणार, कोर्टात हजर करायचं.
तर ह्या प्रक्रिया केली की नाही? न्यायालयात त्यांना नेलं होतं का नाही तुमच्या आईला?
सकाळी दहा अकराच्या दरम्यान आम्ही तिथं हजर होतो. दहा अकराच्या दरम्यानच आम्हाला आत टाकलं आणि हो आईला आत आत टाकल्यानंतर आईला दहा मिनिटाच्या आत म्हणजे त्रास व्हायला लागला, तिला घाम यायला लागला, ती खाली बसली अचानक आणि माझ्या छातीत दुखते असं मला म्हणायला लागले.
सकाळी दहा अकरा म्हणजे आईला आत टाकलं. हा हो हा
तर मग त्याच्यावर आम्ही आरडाओरडा चालू केला की बाहेर काढा.
बर.
म्हणजे खूप आरडाओरडा झाल्यानंतरच त्यांनी बाहेर काढलं, नाही तर त्यांचा तर प्लॅन होता माझ्या आईला तिथं मारूनच टाकायचं.
अरे बापरे. बर. आणि मग न्यायालयात तुम्ही तर मगाशी सांगितलं की हॉस्पिटलला त्यांनी नेलं तुम्ही आदळआपट केल्यानंतर, मग न्यायालयात नेलं की नाही?
म्हणजे नाही त्यांनी नाही त्यांनी नंतर अमान्य केलं.
न्यायालयात नेलंच नाही?
ते म्हणले की ही महिला पोलीस स्टेशनला आलीच नव्हती.
काय बोलता?
हम्म
म्हणजे सुनील महाडिकने तुमच्या आईला कोठडीत टाकलं, त्याच्यावरून आदळआपट झाली, त्याच्या त्यानंतर पोलिसांनी त्यांना रुग्णालयात नेलं आणि हे म्हणतायत की मी पोलीस स्टेशनला तिला म्हणजे काय अटकच केलेली नाही किंवा पोलीस स्टेशनला आलेलीच नाही.
हम्म हो हम्म ही हो त्यांनी पूर्णपणे अमान्य केलं. म्हणले ही महिला पोलीस स्टेशनच्या गेटच्या सुद्धा आत आली नाही.
काय बोलता?
हो,
मग तुमच्याकडे तो पुरावा आहे का की ती गेट?
तर आम्ही सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली, ते आम्हाला दिलं नाही.
बर बर.
म्हणजे आम्ही पूर्ण त्याच्यानंतर तक्रारी केल्या, तक्रारी
नाही पण पण तुम तुम्ही स्वतः काही शूटिंग केलं नाही का म्हणजे हॉस्पिटलला म्हणा ते?
शूटिंग एका पोराने शूटिंग केलं तर त्याच्याकडून व्हिडिओ म्हणजे त्याला धरून त्याच्याकडून मोबाईल हिसकावून घेऊन व्हिडिओ डिलीट केले.
बर
तो मुलगा सुद्धा साक्ष दिली त्याची.
बर. तुम्ही मगाशी काहीतरी बोलला होता की तुम्ही काय फेसबुक लाईव्ह केलं होतं किंवा काय?
फेसबुकला माझ्या बहिणीने जे मी म्हणजे जी घटना घडल्यानंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो त्याची व्हिडिओ माझ्या बहिणीने काढले होते.
हो बर.
म्हणजे ते पण गुपचूप काढले, नाही तर तो पण मोबाईल हिसकावून घेऊन त्यांनी डिलीट केले असते.
मग ते आहेत का तुमच्याकडे?
ती फेसबुकला अपलोड करून ठेवली मी काय काय की डिलीट करतील म्हणून.
हो हो. पण ते म्हणजे आहेत फेसबुकवर आहेत का ते?
हो हो एक एक व्हिडिओ हो तो एक व्हिडिओ पुरावा आहे माझ्या.
म्हणजे तो पुरावा आहे तुमच्याकडे? बर. मग त्याच्यानंतर तुम्ही याबाबत कुठं तक्रार केली का, म्हणजे तुमच्या आईला असा त्रास झाला म्हणून?
हो, आपल्या सरकारवरून तक्रार केली मी, मंत्रालयात केली, एस पीला केली ती.
हा हा. कोण एस पी?
म्हणजे आपले त्यावेळेस संदीप पाटील होते.
बर.
नाही, त्यांच्याकडून म्हणजे नाही, त्यांच्याकडून काही ऍक्शन झालं नाही.
मग संदीप पाटीलांनी काय केलं?
आम्ही तीन चार दिवस म्हणजे एस पी
संदीप पाटील तर चांगला अधिकारी आहे असं म्हणतात.
काय आमची भेट झाली नाही. आम्हाला भेट नाकारली का म्हणजे काय आम्हाला पुढचं काय माहिती नाही.
हा, म्हणजे तुम्ही त्यांना फोन केला होता का?
ना फोन केलता एस पी ऑफिसवरून, ते बाहेर होते त्यावेळेस पहिल्या दिवशी.
बर बर
नंतर सलग आम्ही दोन तीन दिवस आमची म्हणजे परिस्थिती नव्हती तरी पण गाडी भाड्याने घेऊन आम्ही दोन तीन दिवस तिथं एस पी ऑफिसला जाऊन बसत होतो.
बर
काही फरक पडला नाही, आम्हाला भेट म्हणजे नाही शक्य झालं.
बर. अच्छा, मग हे जे तुमच्यावर अत्याचार केला तुमच्या आईवर, अच्छा आईवर तर आईला पोलीस कोठडीत टाकलं, तुम्हाला असं तुम्हाला नाही ना टाकलं
मला नंतर हॉस्पिटलमधून घेऊन आले, आत टाकलं मला मला आणि माझ्या भावाला.
त्याच वेळी? बर, म्हणजे मग तुम्हाला आत टाकलं त्याचा तरी एफ आय आर केला का?
हो, एफ आय आर केला ना, संध्याकाळी पाच वाजता एफ आय आर केला.
बर बर.
सकाळी सकाळी आत टाकलं होतं आणि संध्याकाळी पाच वाजता एफ आय आर केला.
कुठला गुन्हा दाखल केला तुमच्यावर?
तीनशे एक्केचाळीस अडवणूक करणे.
म्हणजे अच्छा बर, तो गुन्हा दाखल केला.
हम्म.
काय अडवणूक केली म्हणून दाखवलं एफ I R मध्ये?
जमिनीचा ताबा, म्हणजे आम्ही जमिनीचा ताबा नाकारला त्या महिलेला.
बर, म्हणजे हा वाद आहे तो जमिनीच्या, म्हणजे त्यांना जमिनीच्या वादात नाही. ते आता मला सांगा की तुमच्या आईला का जेलमध्ये टाकत होते, सॉरी कट कोठडीत बेकायदा का टाकलं, तुमच्यावर काय एफ I R दाखल केले, त्यातला मेन जो आहे तो जमिनीचा वाद आहे काहीतरी, तो काय आहे जमिनीचा विषय ते मला सांगा.
जमिनीचा विषय असा आहे की माझे वडील मनोरुग्ण आहेत, म्हणजे मानसिक आजार आहे त्यांची, जी म्हणजे विकृत बुद्धी झालेली आहे.
बर, हा,
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही पूर्णपणे नाहीसं झालं पाहिजे, पूर्ण त्यांना हाऊस माऊस हाऊस माऊस ह्याची म्हणजे सवय झालेली आणि हो बाहेर खाली स्वभावाचे थोडे, आणि त्याच्यातून त्यांना ते पैसे कमी पडायला लागले तसे तसे जमीन विकायचे.
म्हणजे तुमचंच कुटुंब. हा, I S C ची. हा,
आणि आमची वडिलोपार्जित जमीन असल्यामुळं आम्ही आम्हाला जसं समजलं की ही जमीन विकली,
अच्छा, म्हणजे तुमचे पंजोबा वगैरे त्यांची ती जमीन आहे ती वडिलांना काही विकता म्हणजे नियमानुसार विकू शकत नाहीत ते, तरी ते विकत होते.
हो आजी आजीची नाही विकू शकत. हो, आमचं म्हणणं होतं की आमची संमती दाखवा, आम्ही ताबा देतो.
बर
आम्ही कुठलीही संमती न देता तुम्ही खरेदी खत करायला नव्हतं पाहिजे, असं आम्ही आमचं म्हणणं स्पष्टपणे आणि एकदम सौम्यपणे मांडत होतो.
बर बर.
मग ते आमची तशी आजीची चाळीस एकर जागा होती.
किती एकर जमीन होती? बर,
वडिलांनी पूर्ण म्हणजे संपवत संपवत आणलेली एक सात एकर, आता सध्या सात आठ एकरच्या आसपास.
चाळीस एकर मधली म्हणजे जवळजवळ संपवत आणली, संपवत आणली.
हो, बऱ्याच दिवसापासून विक्री करूनच बाकीच्या गोष्टी करतात, त्यांना काय असं वैयक्तिक उत्पन्न नाही आहे आमचं.
बर, मग आता हा जो वाद आहे तो किती एकर जमिनीचा वाद होता?
आता एक एकरचा वाद होता, तो जे आईची केसचं तुम्हाला आता मी सांगितलं, तो एक एकराचा वाद होता.
हो, बर बर
एक एकराची खरेदी त्या महिलेला दिली तर ती खरेदी आमच्या संमतीविना झाली असं आमचं म्हणणं होतं आणि आम्ही ते स्पष्टपणे मांडलं होतं.
बर बर बर,
पोलीस स्टेशनला बोलावणं झाल्यावरही आम्ही त्यांना सांगितलं की हा दिवाणी मॅटर आहे, म्हणजे हा सिव्हिल मॅटर आहे, तर हा कोर्टातून त्यांनी मागू द्या ताबा, आम्ही त्यांना रीतसर देऊ.
बरोबर, हो, बरोबर. म्हणजे हा पोलीस केसचा विषयच नाही, फौज ह्या येऊ शकत नाही पोलिसांची.
नाही, पोलिसांनी हस्तक्षेप करायचा नाही असं सुप्रीम कोर्ट किंवा यांचं, किंवा आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना नंतर भेटलो, त्यांनी पण सांगितलं की दिवाणीमध्ये डीवायएस पी ऐश्वर्या शर्मा मॅडमनी म्हणजे त्यांना सांगितलं की तुम्ही दिवाणी मॅटरमध्ये कसं काय हस्तक्षेप करू शकता.
कुठले वरिष्ठ अधिकारी नाव सांगा. हा, अच्छा, म्हणजे खालच्या पोलिसांना महाडिकला वगैरे सांगितलं होतं का?
हो, त्या त्या घटनानंतर झालं, ज्यावेळेस आमच्यावर म्हणजे हे सगळं झालं त्यानंतर आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या भेटी घ्यायला लागलो त्यावेळेस.
हो, बर
पण आम्ही डीवायएस पी आणि ॲडिशनल एस पी ह्यांच्यापर्यंतच भेटू शकलो.
बर.
अभिनव देशमुखांचा मगाशी तुम्ही काहीतरी उल्लेख केला होता की त्यांनी काहीतरी एका ऑर्डर मला ते वाचल्यासारखं झालं, त्यांनी काय म्हटलेलं आहे?
हा सगळा प्रकार झाल्यानंतर मी जर जेव्हा सुनील महाडिकच्या तक्रारी करायला लागलो त्यावेळेस माझ्या तक्रारी का करतो म्हणून त्यांनी माझी तडीपारचं प्रस्ताव पाठवला.
बर, इतकं केलं.
हा, आणि हो, मग डीवायएसपींनी तो प्रस्ताव
हा, तडीपार म्हणजे तुम्ही काय अट्टल गुन्हेगार आहात का? मर्डर बिर्डर काय करता का पुन्हा?
नाही, आम्ही जमिनीचे ताबे अडवतो आणि आम्ही त्यांना हो आणि आम्ही त्यांना रितसर कायदा काय आहे हे सांगायला जाणं हा आमचा गुन्हा आहे.
मग ती जी तुमची स्वतःची जमीन आहे. बर, म्हणजे तुमच्या स्वतःच्या जमिनी विकू, जो तुमचा हक्क आहे की तुम्ही तुम्ही तुमच्या वडिलांना विकू देत नाही, तो तुमचा अधिकार आहे, कारण वडीलोपार्जित जमीन आहे आणि पोलीस पोलिसांकडे तुम्ही कायदेशीर गोष्टी घेऊन जाता, म्हणून तुमच्यावर तडीपारीचा प्रस्ताव पाठवला होता.
तसं तसं पाहायला गेलं प्रत्यक्ष. हा, हो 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 हो, म्हणजे कायदेशीर बाजू मांडतो. हो बरोबर.
बर, हा, काय ते तडीपार ते सांगा जरा.
मग तडीपारीच्या प्रस्तावावर गेल्यानंतर अभिनव देशमुख यांच्याकडे आम्ही जे म्हणणं मांडलं की कोणत्या बेसिसवर गुन्हे दाखल होत आहेत, शक्यतो तुम्ही आता बघितलं तीनशे सात हा गंभीर गुन्हा आहे, पण तीनशे सात हा माझ्यावर असा झाला की टाचणी टोचली, आरोप म्हणजे फिर्यादीला टाचणी टोचली आणि त्याच्यावरून तीनशे सात, तर त्याच्यात मी निर्दोष
हम्म. हम्म. हो. हा. हा. कोणाला टाचणी टोचली होती?
निखिल सूळ म्हणून फिर्यादी पाहिला माझा, मग
म्हणजे तुम्ही म्हणजे मर्डर करायच्या दृष्टीने टाचणी टोचली होती का काय ते वादावादीत झालं होतं काय?
त्यांनी स्वतः टाचणी टोचून घेतली.
स्वतःच त्यानेच?
हो, गुन्हे दाखल करण्याची पद्धत तशी दोन हजार सोळाला चालू झाली, त्यावेळेस पी एस आय कुलकर्णी होते.
बरं, आणि ते तुम्ही बर बर, तर तर हे तडीपारीचा विषय पूर्ण करा बरं.
तर त्यांनी ही तडीपारीचा विषय असा अभिनव देशमुखांपुढे आम्ही असं मांडलं की गुन्हा गंभीर दिसतोय, पण म्हणजे त्याच्यानंतरचा घटनाक्रम काय, चार्जशीटमध्ये जे तपास आहे ते एकदा बघा आणि मग आम्हाला मान्य.
हम्म. बर.
मग त्यांनी जो चार्जशीटचा सगळा बघितला अहवाल, म्हणजे ते सगळं पोलीस स्टेशनवरून परत अहवाल मागवतो किंवा प्रस्ताव जे प्रस्तावात मान्य त्यांनी सगळं मांडलेलं असतं, आम्ही जमा केलेलं म्हणणं, ह्याची छाननी झाली.
हा. हम्म. हम्म. हम्म.
छाननी झाल्यानंतर त्यांना ते चुकीचं दिसून आलं आणि त्यांनी ते फेटाळला तडीपारीचा प्रस्ताव.
हम्म. बर. अच्छा, म्हणजे सुनील ह्या महाडिकने पाठवलेला प्रस्ताव अभिनव देशमुख जे एस पी होते का त्यावेळी, त्यांनी फेटाळला.
हम्म हम्म फेटाळला आणि दिवाणी विषयात पोलिसांनी हस्तक्षेप करू नये अशी त्यांनी तंबी पण दिली ती.
बर. अच्छा, तर ते लेखी दिली होती का तोंडी?
नाही, तोंडी दिली होती. आम्ही म्हणणं मांडलं होतं की सर आम्ही आमची वडिलोपार्जित जमीन आहे आणि आम्ही त्याचा ताबा नाकारतोय.
बर.
तर ते म्हणले की मी खालच्या म्हणजे अधिकाऱ्यांना सांगितलेले की दिवाण
म्हणजे अभिनव देशमुख यांच्यासारख्या इतक्या मोठ्या I P S अधिकाऱ्यांनी, जे आता मुंबईमध्ये ऍडिशनल सीपी आहेत, म्हणजे अतिरिक्त पोलीस आयुक्त आहेत, त्यांनी त्यावेळी तिथं असताना त्या सुनील कडीकर सुनील महाडिकला सांगितलं होतं की बाबा ह्याच्यात तू हस्तक्षेप करू नको, ह्या दिवाणी मॅटर आहे.
हो. हो.
त्याच्यानंतर तडीपारी त्यांनी काय त्याची मान्य केली नाही तडीपारीचा प्रस्ताव.
हो.
मग असं असताना मग त्याने पुढे काय केलं मग?
पुढं थोडं म्हणजे आमचा प्रकार शिथिल झाला, पण ज्या इनडायरेक्ट गोष्टी होत होत्या आमच्यासोबत, हजेरीला बोलावणे, म्हणजे तुमच्या जामीन अर्ज ह्याच्यात बिल ऑर्डरमध्ये हजेरी लिहिली म्हणायची, तुम्हाला तुम्हाला हजर राहावं लागणार आहे, पोलीस स्टेशनला हजेरी द्यावं लागणार आहे. हजेरीला बोलवायचे, बसवून ठेवायचे, बसवून ठेवल्यानंतर दमदाटी, ह्या तुम्ही गोष्टी करताय चुकीच्या करताय, तुम्हाला अजून त्रास होऊ शकतो, अशा भानगडी करायच्या नाहीत तुम्ही.
आम्ही सांगल ते म्हणजे ऐकलं पाहिजे तुम्ही, असे दम धमकी देत होते.
तो जो सुनील महाडिक आहे तर त्या सुनील महाडिकचा म्हणजे का त्याच्यात इंटरेस्ट का होता, म्हणजे तो का त्याच्यात एवढं लक्ष घालत होता? ह्या म्हणजे त्याच्या कार्यक्षेत्रात तो विषय येत नव्हता दिवाणी खटला असल्यामुळे, तरीही तो काय एवढा इंटरेस्ट घेत होता, त्यामागचं कारण काय?
त्याच्या मागचं कारण असं की माझे वडील बीजेपीचे बीजेपीचे म्हणण्यापेक्षा आमदार राहुल कुल यांचे जुने कार्यकर्ते आणि आमदार राहुल कुल हे कार्यकर्त्यांसाठीच म्हणजे एक कार्यकर्त्यांच्या सेवेसाठी ठेवलेली एक जागा म्हणजे दौंड पोलीस स्टेशन.
बर. हो. अच्छा.
हो.
बर. तर आता तुमचं हे बऱ्यापैकी तुम्ही जे सांगितलं हा गंभीर प्रकार लक्षात आला माझ्या, प्रेक्षकांनाही कळाला असेल. या व्यतिरिक्त आणखी तुम्हाला काय सांगायचं आहे, काय मुद्दा राहिला असेल तर सांगा.
मग मला तेच म्हणायचं, आता डॉक्टर संपदाचं जे केसेस झाल्या तर लोकांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की त्या महिलेची चूक होती किंवा ते काही वेगळं वळण देत आहेत.
हं. हां.
तर हे सगळं महाडिक करतोय सुनील महाडिक, आणि महाडिक हा बनाव रचण्यात इतका एक्सपर्ट आहे.
हां.
म्हणजे आमच्या केसेसमध्ये मी स्वतः अनुभव घेतलेला, माझा अनुभव तुमच्या पुढे मांडतोय की बनाव रचण्यात इतका एक्सपर्ट आहे.
बरोबर.
त्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळवायचा म्हणून त्यांनी जे मेलेलं मड आहे ते गुंतलेलं होतं नदीत, ते नंतर ढकलून दिलं नदीत, आणि त्या ह्याच्या साह्याने, ट्यूबच्या साह्याने, ट्यूबवेलच्या साह्याने जाऊन धरून असं दाखवलं.
हां. बरं. बरं. काय बोलता?
म्हणजे बनाव असा रचला की मी ते हे केलं, एकदम धाडसी कृत्य केलं.
हां. हां.
काय हो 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 म्हणजे गुंतलेलं
बरं, म्हणजे बाहेर काढलेलं ते टाकलं, परत टाकलं नदीत. पण हे तुम्हाला कोणी सांगितलं? तुम्ही म्हणजे हे मुद्दाम तर बोलत नाही ना?
नाही नाही आमच्या माझे म्हणजे नदीपासून दोन किलोमीटर अंतरावर राहतो मी.
बर.
आता लोकांच्या म्हणजे जे लोक उपस्थित होते ते काय हे करत नाही. आणि मला काय म्हणायचंय, जर पोलिसांना अशा काही पाण्यातल्या गोष्टी करायच्या किंवा मी म्हणतो तळं असेल किंवा नदी असेल, मच्छीमार असणार ना तिथं, शक्यतो पोलीस मच्छीमाराची मदत घेतात.
हो. हो.
मग सुनील महाडिक असे किती एक्सपर्ट म्हणजे पोहण्यात एक्सपर्ट होते की ते गेले, म्हणजे त्यांनी कपडे काढले आणि तोपर्यंत तो मृतदेह जागेवर थांबला, म्हणजे वाहत्या नदीत हा जागेवर थांबला.
पोहण्यातले. हां. बर. बर. मग त्याच्या काय बातम्या आल्यात का?
हा नाही, त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्यांना राष्ट्रपती पुरस्कार भेटला.
की त्याच्या बातम्या वगैरे छापून आल्या का?
त्याच्यात ते म्हणजे धाडसी कृत्य असं दाखवून.
काय बोलता?
हो.
म्हणजे जे जे मृतदेह बाहेर ऑलरेडी काढलेला होता तो परत नदीत टाकला, गुंतलेला होता.
नाही नाही गुंतलेला होता म्हणतात कडाला, ते ढकलून त्यांनी ते ट्यूबवेलच्या साह्याने गेले आणि म्हणजे जे आपलं झाडं उगवतात नदीच्या कडेला त्याला गुंतलेलं होतं.
अच्छा, बर. कशात गुंतला होता? हा, काटेरी वनस्पतीमध्ये वगैरे.
हो
अच्छा.
हो, ह्याची पूर्ण माहिती मी त्यावेळेसच घेतली होती. मला पूर्ण म्हणजे त्याची त्यावेळेस पण कल्पना होती, आपल्याला कुठं ते म्हणजे मांडण्याचं हे भेटलं नाही. आता ते मला ह्यासाठी सांगायचंय की डॉक्टर संपदाच्या ज्या केसमध्ये पूर्ण हा बनाव रचतोय हे डोकं पहिल्यापासून ह्याला म्हणजे सुनील महाडिकचे पहिल्यापासून, म्हणजे दोन हजार एकोणीस पासून मी बघतोय.
बर.
आमच्या केसेसमध्ये पण त्यांनी बनाव रचलं. आम्ही ताबा न देणे म्हणजे दिवाणी मॅटर हा फौजदारी कसा बनवायचा, तर ताबा न दिला ती नाही केस, तुम्ही त्या महिलेला मारहाण केली आमच्या जमिनीकडे येऊ नको म्हणून.
हम्म. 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 मग अरे बापरे. अच्छा.
हो, म्हणजे झाला फौजदारी, म्हणजे गुन्हा दाखल करता येतो आणि घ्या अटकेत मारा ह्यांना.
बर. बरोबर. बरोबर. आता ती जमीन कुणाच्या ताब्यात आहे?
आमच्याच ताब्यात आहे अजून पण.
बर.
अच्छा, आणि सातबाऱ्यावर नाव कोणाचं आहे?
सातबाऱ्यावर त्या महिलेचे. आम्ही कोर्टात, दिवाणी कोर्टात केस दाखल केलेली आणि जी रीतसर कोर्ट आदेश देईल ते आम्हाला मान्य.
अच्छा अच्छा, म्हणजे तिकडे तो खटला रितसर चालू आहे, म्हणजे जे काही न्यायालय ठरवेल ते तुम्हाला मान्य आहे, ते तुमची माणस म्हणजे तुमची ती भूमिका आहे.
हो हो, आम्हाला मान्य. हो
परंतु असं असताना हा मात्र तुम्हाला त्रास देतोय.
हो, त्यांचं म्हणजे असं म्हणणं आहे पी आयचं की मी जलद गतीने करून देतो, तुम्हाला जी न्यायालयात प्रतीक्षा करावं लागणार आहे, तुम्ही पाच वर्ष सहा महिन्याच्या नंतरच शक्यतो निकाल लागतो किंवा जास्तीत जास्त पाच सहा वर्ष म्हणजे माझ्या पाण्यातून, तर तुम्ही एवढा वेळ वाट कशाला बघता, मी तुम्हाला दहा मिनिटात एक तास दिवसात हो.
बर. हा हो हो होय होय. म्हणजे असं तो बोलला स्वतःहून. बर.
ही त्यांची म्हणजे काम करण्याची पद्धत.
आणि जलद गतीने काय निर्णय घेणार की त्यांच्या घशात जमीन घालणार?
हो, जमीन त्यांच्याकडे गेली, संपला, कशाला दिवाणी वाद करतात, नाव त्यांच्या ताबा त्यांचा, संपला विषय. म्हणजे कोर्ट प्रकार वगैरे करू नका आणि ते न्यायाधीश डायरेक्ट ह्यांना करून टाकायचं असं म्हणणं होतं.
अच्छा. हम्म.
सुनील महाडिकला न्यायाधीश व्हायचं होतं.
बर.
हो.
अच्छा, तर बांधवांनो बघा, हा जो सुनील महाडिक जो आहे तो कसा राक्षसी वृत्तीचा आहे, कसा नालायक माणूस आहे, हे त्याचे एक एक प्रताप उघडकीस येऊ लागलेले आहेत. आणि जसं मी महेश चोरमलेंचा एक विषय सांगितला, आणखीन एक माझ्याकडे तिथलेच नागरिक आलेले आहेत, त्यांचाही विषय म्हणजे हा व्हिडिओ नंतर मी दुसरा व्हिडिओ तयार करतोय थोड्याच वेळात, तोही तुम्हाला बघता येईल.
एक एक मुद्दा एक मुद्दा राहिला आपला सांगायचा.
काय बोलायचं आहे का?
एक बनावट दस्त म्हणजे बनावट आधार कार्ड पॅन कार्ड बनवणारी महिला आहे, ती फक्त म्हणजे आमच्या ह्यांचे रिलेशन आहेत म्हणून तिला आत्तापर्यंत वाचवलं वडिलांचे बाहेर केली स्वभाव म्हणजे तुम्हाला मागाशी सांगितलं ते, तर त्या संबंधामुळे ती महिला अजूनपर्यंत वाचतीये.
बर. हां, कोणाचे रिलेशन आहेत? बर. हां, हो ते जाऊ दे. हां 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 हां
बनावट जे दस्त आहेत आधार कार्ड पॅन कार्ड ह्याच्यातून म्हणजे वारंवार अर्ज केले आम्ही, तर ते आम्हाला सांगतात की तो दिवाणी विषय किंवा
बर बर हां बर. म्हणजे इकडे रोहित पवारांनी ते आधार कार्ड कसे बोगस बनवतात हे दाखवलं म्हणून त्यांच्यावर केस टाकली, आणि जे खरोखर आधार कार्ड वगैरे बोगस बनवतात त्यांच्यावर मात्र केस दाखल होत नाही.
फक्त डेमो दाखवला फक्त ते. हो, हा नाही, ते आरोपी मोकळे आहेत अजून पण.
बर. अच्छा, का तर पोलिसांचा वरदहस्त आहे.
वरद हस्ताने म्हणजे आमदारांनी सांगितल्याशिवाय पुढचे आरोपी वाचवले.
अच्छा, म्हणजे तिथंही त्या आमदारांचा संबंध आहे का त्या महिले म्हणजे तिच्या वाचवण्यामध्ये?
हो हो, वाचवले जातात आरोपी.
म्हणजे बोगस बोगस आधार कार्ड ही ती स्वतःसाठी किंवा स्वतःच्या उपद्व्यापासाठी बनवते का ह्या राहुल कुलनी सांगितलं म्हणून बनवते, त्यांच्यासाठी बनवते?
स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थ तिचा असा आहे की आमच्या संपत्ती अधिकार निर्माण करायचा आहे तिला.
बर. मग तिने काय काय बोगस आधार कार्ड बनवलेले आहेत
आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, इलेक्शन वोटिंग कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, म्हणजे रुपाली रमेश चोरमले असे बनवले तिने.
न कुणाच्या नावाचे? बर. अच्छा.
आणि हे नाव खोटं असताना तिने एफ आय आर त्याच नावाने दिल्यात, कोर्ट केसेस त्याच नावाने केलेले आहेत, जमिनीचं खरेदी त्याच नावाने केलेली, रुपाली रमेश चोरमले या नावाने खरेदी केलेली.
बर. बर. बर.
आणि एवढं दाखवून सुद्धा ते म्हणतात की ते दिवाणी विषय तुम्ही त्याच्यात तक्रार देऊ शकत नाही. बरं, दिवाणी विषय असेल मी म्हणतो हो, आणि तीनशे त्रेसष्ट म्हणजे
म्हणजे त्याने पत्नी आहे असं दाखवलंय. मग तो त्याने म्हणजे रमेश हे तुमचे वडील आहेत ना चोरमले, मग ते मग त्यांनी तुम पहिली ती ज्यांची पत्नी आहे म्हणजे जे तुमची आई, त्यांच्याशी घटस्फोट घेतलाय का?
हो रमेश चोरमले, हो नाही, आणि तिचाही तिचा पहिल्या नवऱ्याचाही घटस्फोट नाही आणि तिचे सगळं कुटुंब तिच्यासोबत राहतं.
आणि मग तिच्या नावाची हा अरे बापरे.
हम्म.
अच्छा, म्हणजे दोन दोन पती असा अर्थ झाला.
हो
मग ते दोन्ही नावाचे हे आहेत का, आधार कार्ड आहेत का?
हो आहे ना. आणि दोन्ही नावं सोबतच वापरते, एक बारामतीत वापरती शिंदे नावाचा आणि इकडे चोरमले नावासोबत.
हा, म्हणजे एकच बाई दोन नावाने आधार कार्ड बनवले.
हो, आणि दोन्ही नावं सोबतच वापरते. म्हणजे दोन हजार सतरा साली तिने चोरमले नावाचं आधार कार्ड बनवलं.
हा,
दोन हजार एकोणीसला तिने माझ्यावर केस केली चोरमले नावाने, आणि दोन हजार एकोणीसला परत बांधकाम.
बर. मग ते काय म्हणते, म्हणजे ते तुमची सावत्र आहे म्हणते का काय म्हणते?
नाही नाही, तिचं तसं म्हणणं नाहीये. तिचं म्हणणं आहे की मी ह्या म्हणजे संपत्तीची वारसदार आहे आणि तुम्ही सगळे संपले पाहिजेत, तुम्ही सगळ्यांनी आत्महत्या केल्या पाहिजेत.
बर.
या केसेस हो तिच्या रेकॉर्डिंग आहेत, पण ते म्हणतात रेकॉर्डिंग ग्राह्य धरले जात नाही पोलीस म्हणतात.
नाही नाही, असे डायरेक्ट बोलते का का आपलं तिची भूमिका तशी? अच्छा, पोलिसांचं जाऊ द्या, तुम्ही आमच्याकडे द्या रेकॉर्डिंग, आम्ही वाचवतो ना.
चल, माझ्याकडे बऱ्याच रेकॉर्डिंग.
पोलिसांना कसं?
ती म्हणजे मॅन्युप्युलेट करण्यात एक्सपर्ट आहे. म्हणजे माणसाला मॅन्युप्युलेट कसं करायचं, म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आता मी तुम्हाला माझी बाजू किती चांगली आणि पलीकडच्याची बाजू किती वाईट आहे हे हळूहळू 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 शिकवणार, हळूहळू तुमच्या डोक्यात भरणार, म्हणजे त्याला मॅन्युप्युलेट म्हणतात माझ्या माहितीनुसार.
बर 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 बर
तर ते तसं कसं करणार ह्याचे रेकॉर्डिंग आहेत आमच्याकडं आणि पोलीस ते ग्राह्य धरत नाही.
बर बर
आणि आमचा छळ त्या व्यतिरिक्त इतका झाला, मागच्या म्हणजे एक दोन हजार तेवीसला माझ्या बायकोवर गुन्हा दाखल झाला दीड महिन्याचं बाळ असताना.
बर.
त्याच महिलेने, जी महिला आईला छळण्यात गुन्हा दाखल केला, त्याच महिलेने पुन्हा गुन्हा दाखल केला.
तुमच्या मिसेसवर गुन्हा दाखल केला, मग त्यांनाही अरेस्ट केलं होतं का?
हो, नाही, पण आम्ही तिच्यापासून ही गोष्ट लपवून ठेवली, कारण हो त्याचा तिचा स्वभाव जरा म्हणजे घाबरट आहे.
अच्छा, मिसेस पासून घाबरट आहे.
तिला ते ज्यावेळेस समज वगैरे आले कोर्टाचे त्यावेळेस समजलं की माझ्यावर केस दाखल झाली.
बर बर.
मग दोन दिवस आमचे वाद होऊन होऊन दोन दिवसांनी ती औषध पिली.
अरे बाप.
औषध पिली तर ती दोन महिने ऍडमिट होती, बेशुद्ध अवस्थेत होती.
अच्छा, म्हणजे आत्महत्येचा प्रयत्न केला होता.
हो, दोन महिने बेशुद्ध अवस्थेत होती.
मग ते आत्महत्येचा प्रयत्न केला म्हणून मग गुन्हा दाखल झाला का ज्यांच्यामुळे तिने आत्महत्येचा प्रयत्न?
नाही, आम्ही स्टेटमेंटच म्हणजे तसे नाहीत दिलेले एम एल सी मध्ये, कारण त्या नातेवाईकांना सुद्धा आम्हाला कळून द्यायचं नव्हतं सासरवाडीत सुद्धा की ह्या केसेस अशा अशा व्हायला लागल्यात, म्हणजे म्हणजे ह्याच्यात आमच्या आता बायकोला पण वाढायला लागल्यात काहीच कारण नसताना.
बर. अच्छा. हां. बर.
आणि ज्यावेळेस गुन्हा दाखल झाला त्यावेळेस ती गुन्हा दाखल झाल्यानंतर बावीस दिवसांनी त्या बाईने गुन्हा दाखल केलाय.
हो. बर.
ती म्हणजे घटना घडल्यानंतर बावीस दिवसांनी म्हणते मी गुन्हा दाखल केला, म्हणते मी घाबरून गावाला गेलते.
बर.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे दीड महिन्याचं बाळ होतं माझ्या बायकोचं, म्हणजे माझा दुसरा मुलगा दीड महिन्याचा होता.
बापरे. बर.
आणि तिचं असं म्हणणं आहे की दीड महिन्याची बाळतीन बाई कोयता घेऊन जवळजवळ अर्धा किलोमीटर वावरात आली आणि तिच्या मागे घेऊन कोयता घेऊन धावली.
हां. हां. बापरे. आणि हे पोलिसांनी नोंदवून घेतलं सगळं.
हम्म.
बर. तर प्रेक्षक हो, बघा तुम्ही की हे जो सुनील महाडिक आहे तो किती अत्याचारी अधिकारी आहे. त्याने हे जे सगळे प्रताप केलेले आहेत अगोदर सुद्धा, तेही आता एक एक पुढे येऊ लागलेले आहेत. दुसऱ्या एका नागरिकाची मी थोड्याच वेळात मुलाखत घेणार आहे, तेही तुम्हाला ऐकायला मिळेल. धन्यवाद.